नमस्कार मंडळी, Takshu Chi Marathi Rasoi मध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे गावरान पद्धतीचं चिकन, एकदम लवकरात लवकर बनवणारं आणि एकदम चव गावाकडची. तर चला बनवायला स्टार्ट करूया. तर सगळ्यात आधी मी इथे एक किलो चिकन घेतलं आहे आणि चिकन धुण्याची एकदम वेगळी पद्धत मी तुम्हाला सांगणार आहे. स्वच्छ पाण्याने तुम्ही दोन तीन वेळा आधी चिकन धुवून घ्या. त्यानंतर इथे व्हाईट विनेगर घेतलं आहे मी. हे कशासाठी घेतलं आहे ते पण सांगते. तर दोन ढाकण मी याच्यामध्ये विनेगर टाकलं आहे आणि पाणी टाकलं आहे. तर याच्यामध्ये मी पाच दहा मिनटं याला टाकून ठेवणार आहे. चिकनचा जो असा वेगळा जो वास येतो ना भाजीमधून पण कधी कधी चांगला वाटत नाही, तो वास निघून जाणार आहे जर आपण हे विनेगरच्या पाण्यामध्ये दहा पंधरा मिनटं चिकन आपण ठेवलं तर. आणि बघा एकदम वेगळंसं पांढरंसं झालं आहे पहा, जे लाल होतं आता ते पांढरं झालं आहे. तर ही वाली पद्धत तुम्ही नक्की ट्राय करा. त्यानंतर हळद टाकू यामध्ये, हळद आणि मीठ. हळद आणि मीठ मी फक्त दोनच टाकले, बाकी काहीच याच्यात कुठलाच मसाला टाकला नाही आहे. त्यानंतर याला चांगलं व्यवस्थित चोळून घेऊया. चोळून घेतल्यानंतर याला ढाकून ठेवून देऊया. यानंतर आपण चिकन बनवायची तयारी करूया. तर आधी मी काही सुके मसाले घेतले, एकदम कमी मसाल्याचा वापर करणार आहे, जास्त मसाले यामध्ये मी वापर करणार नाही आहे. तर याच्यात काळे मिर्च आणि लवंग घेतली आहे आणि एक मोठी इलायची, दालचिनी आणि जावित्रपत्र आणि त्यानंतर जिरा घेतला एक चम्मच. एकदम कमी मसाले, कमी मसाल्यामध्ये पण खूप टेस्टी आपलं चिकन बनणार आहे एकदम गावाकडच्या पद्धतीचं. तर याला हलकंसं भाजून घेतलं आहे, त्याला वेगळं काढून घेतलं आहे. त्यानंतर मी इथे घेतले मीडियम साईजचे दोन कांदे, त्याला पण मोठे मोठे स्लाईसमध्ये कापून घेतलं होतं, त्याला पण आपण भाजून घेऊया. त्यानंतर हिरव्या मिरच्या पण घेतल्या, चार हिरव्या मिरच्या टाकल्या आहे मी आणि लसूण पाकळ्या दोन कांदे घेतले मी लसणाचे, ते टाकले आणि दीड इंच मी आलं घेतलं आहे, त्याला पण मी याच्यामध्येच मिक्स करून घेते. त्यानंतर टमाटर घेतले दोन, दोन पिकलेले टमाटर, याला पण मी हलकंसं भाजून घेणार आहे, एकदम जास्त नाही बघा, असं हलकंसं थोडंसं पाणी कमी होईल असं. त्यानंतर सुके मसाले मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटून घेतला, व्यवस्थित वाटून झालं नाही तुम्ही बघू शकता. तुमच्याकडे छोटं जर भांडं असेल ना तुम्ही त्यामध्ये वाटून घ्या, मोठ्या भांड्यामध्ये लवकर वाटून होत नाही. त्यानंतर याच्यामध्येच मी कांदे वगैरे जे आपण भाजून घेतले होते ना ते टाकूया, थंड केल्यानंतरच टाकूया. त्यानंतर टॅमॅटो आणि थोडीशी ओली कोथिंबीर घेतली आहे. ओली कोथिंबीर तुम्ही जास्त पण टाकू शकता, मी थोडीच टाकली आहे. त्याला पण मी वाटून घेतलं, एकदम बारीक असं वाटलं नाही आहे, आपण गावाकडे कसं फातरीवर वाटतो पाट्यावर, त्या प्रकाराचंच वाटायचं आहे, थोडंसं मोठं ठेवायचं आहे.
त्यानंतर तेजपत्ता घेतला आहे मी आणि हे घेतलं आहे मसाला होता तो आपण वाटून घेतला होता मिक्सरमध्ये, तो मी टाकला आहे. जर तुम्हाला पाट्यावर वाटायचा आहे तुम्ही पाट्यावर पण वाटू शकता. त्यानंतर मीठ टाकून देते. मीठ टाकल्याने काय होतं, आपला मसाला लवकर शिजणार. त्यानंतर हा शिजतोय बघा, तेल सोडलं आहे साईडनी म्हणजे मसाला आपला शिजला आहे. हीच आपल्या मसाल्याची ओळख आहे. त्यानंतर याच्यामध्ये कस्तुरी मेथी टाकली आहे, त्याला पण मी व्यवस्थित मिक्स करून घेते. त्यानंतर याच्यात काही मसाले टाकणार आहे. हळद टाकली आहे, काश्मीरी लाल मिर्च पावडर घेतली मी दोन चम्मच कलरसाठी. त्यानंतर आहे कांदा लसूण मसाला. कांदा लसूण मसाला टाकला आहे मी एक चम्मच, एक चम्मच धनेपूड. तसं धनेपूड टाकायची तर काही गरज नाही आहे, आपण जो कांदा लसूण मसाला टाकला त्यामध्ये सगळंच असतं. त्यानंतर याला आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आणि तिखट पण टाकलं आहे मी थोडंसं जास्त तिखटवालं, काश्मीरी लाल मिर्च टाकली आणि हिरव्या मिरच्या पण टाकल्या आहे, म्हणून मी तिखट थोडं कमीच टाकलं आहे. तर हलकंसं पाणी टाकलं आहे की मसाले आपले जळायला नको म्हणून. आणि हे बघा तेल सोडलं आहे साईडनी, म्हणजे मसाला आपला व्यवस्थित शिजला आहे. खरी ओळख बघा, मसाला जर व्यवस्थित नाही शिजणार ना तर आपली भाजी चविष्ट होणार नाही, ही गोष्ट तुम्ही लक्षात ठेवायची. स्लोवर आपल्याला व्यवस्थित दहा पंधरा मिनटे आरामात शिजवायचं आहे. त्यानंतर जे हळद आणि मीठ लावलेलं चिकन होतं ना ते पण मी याच्यामध्ये टाकून मिक्स केलं आहे. याच्यात आता पाणी नाही टाकूया आपण, असंच ढाकण ठेवूया. याला असंच पाणी सुटणार आहे, तुम्ही बघू शकता बघा असंच पाणी सुटलं आहे. तुम्हाला याच्यात पाणी टाकायची पण गरज नाही आहे. जर तुम्हाला सुकं चिकन बनवायचं आहे ना तुम्ही ह्याच पाण्यामध्ये शिजवू शकता. जर आपल्याला रस्सा बनवायचा आहे, भातासोबत खायचं आहे तर आपण हलकंसं पाणी टाकू शकतो. तर मला तर भातासोबत पण खायचं होतं म्हणून मी थोडंसं गरम पाणी घेतलं इथे. अर्धा ग्लास, कमीत कमी अर्धा एक ग्लास पाणी मी टाकलं आहे यामध्ये. त्यानंतर मी आणखी ढाकून थोडंसं शिजूया. असं चिकन बनवल्याने काय होतं ना की चिकन आपण मसाल्यामध्ये शिजवतो ना तर चिकनमध्ये आतपर्यंत टेस्ट खूप छान जातं मसाल्याचं. आणि जर आपण चिकन असंच अडणी चिकन बनवतो ते असंच हलकंसं आपण शिजवून घेतो बिना मसाल्याचं, त्याच्यात एवढी चव जात नाही. जर ह्या पद्धतीने तुम्ही बनवलं तर खूप छान टेस्ट येते. तुम्ही बघू शकता आपली तरी पण किती छान झाली आहे रस्सा. त्यानंतर ओली कोथिंबीर थोडीशी टाकूया. तर मी तुम्हाला सांगितलं आहे तुम्हाला सुकं बनवायचं आहे तुम्ही पाण्याचा वापर करू नका. चिकनला जे पाणी सुटणार ना त्या पाण्यामध्येच तुमची भाजी बनवून तयार होणार. मी थोडंसं पाणी टाकलं होतं भातासोबत वगैरे खायसाठी म्हणून. तर माझी रेसिपी तर इथे बनवून एकदम रेडी आहे. तुम्ही नक्की ट्राय करा आणि कमेंट करून मला नक्की सांगा की तुमचं चिकन कसं झालं होतं. तर चला दुसऱ्या व्हिडिओमध्ये भेटूया.